सोलापूर जिल्ह्यातील मराठा समाज आणि खुल्या प्रवर्गातील 9.5 लाख कुटुंबांचं घरनिहाय सर्वेक्षण होणार असून 181 प्रश्नांची उत्तरं जाणून घेतली जाणार आहेत.
राज्य मागासवर्ग आयोगाच्या सूचनेनुसार जिल्ह्यात 23 ते 31 जानेवारी या कालावधीत मराठा समाज आणि खुल्या प्रवर्गाचं प्रत्येक गावातील घरनिहाय सर्वेक्षण करण्यात येत आहे. या मोहिमेत जिल्ह्यातील 9.5 लाख कुटुंबांचं सर्वेक्षण होणार आहे. 181 प्रश्नांची माहिती प्रगणकांकडून जाणून घेणार असल्याची माहिती जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिली. जिल्ह्याची लोकसंख्या 43,17,000 आहे. गोखले अकॅडमीकडून सर्वेक्षणातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना प्रशिक्षण देण्यात आलं आहे. सर्वेक्षणात संकलित करण्यात येणारी सर्व माहिती ऑनलाईन प्रणालीनं भरण्यात येत आहे. 181 प्रश्नांवर आधारित सर्वेक्षण करण्यात येत आहे. यातील 111 प्रश्न हे आर्थिक निकषावर, 32 प्रश्न सामाजिक, 10 आरोग्यावर तर 20 प्रश्न हे वैयक्तिक निकषांवर आधारित आहेत. तालुकानिहाय प्रगणक आणि पर्यवेक्षकांची संख्या याप्रमाणे: उत्तर सोलापूर 231 16, बार्शी 921 56, दक्षिण सोलापूर 344 24, अक्कलकोट 582 39, पंढरपूर 1150 74, मोहोळ 525 37, माढा 698 51, करमाळा 534, मंगळवेढा 499 42, सांगोला 450 32, माळशिरस 573 53.
20 जानेवारीला हजारे साहेबांनी सर्व तहसीलदार, नायब तहसीलदार, मुख्य अधिकारी त्यांच्यासोबत आणि प्रत्येक तहसीलदारचे आमचे मास्टर ट्रेनर सगळे लोकांच्या सोबत नियोजन समिती भवनमध्ये त्यांची एक ट्रेनिंग सेशन झाली 2-3 तासची आणि त्यामध्ये हा जे सर्वेक्षण आहे तो कसा करायचे त्याबद्दल त्यांनी पूर्ण प्रशिक्षण दिली. त्यानंतर हे जे आमचे तहसीलदार, नायब तहसीलदार आणि जे मास्टर ट्रेनर होते प्रत्येक तालुक्याचे, त्यांनी 21 आणि 22 जानेवारी हे 2 दिवसात त्यांचे तहसील लेवलमध्ये सगळे जे मास्टर ट्रेनर होते त्यांची ट्रेनिंग घेतली. त्यांना त्यांनी प्रशिक्षण दिली की हे जे नेमकं सर्वेक्षण आहे तो कसा करायचे. आता हा जो सगळे आमचे मास्टर ट्रेनर, आमच्याकडे एकूण 40 मास्टर ट्रेनर्स आहेत हे ग्रामीण भागासाठी आणि सगळे मास्टर ट्रेनर आता ट्रेन झालेले आहेत. हे जे मास्टर ट्रेनर आहेत त्यांनी 21-22 तारीखला सगळे प्रगणक कोण आहेत जे ॲक्च्युली घरी घरी जाऊन जे सर्वेक्षण करणार, सर्व प्रगणकला त्यांनी 22 तारीखला आणि काही काही लोकांनी 21 तारीखला त्यांनी ट्रेनिंग दिली की तुम्हाला नेमकं सर्वेक्षण हाऊस टू हाऊस जाऊन सर्वेक्षण कसं करायचे. 22 तारीखला आमची सगळे प्रगणक ट्रेन झालेले होते आणि पर्यवेक्षण पण ट्रेन झालेले होते. आज 23 जानेवारीपासून आमचं सर्वेक्षण ऑन the field actual सुरू आहे.